नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेडच्या कॉर्पोरेट सामाजिक उत्तरदायित्व सी एस आर उपक्रमाअंतर्गत नवापूर तालुक्यातील दोनशे पंचावन्न गाव पातळीवरील आशा कार्यकर्त्यांना डिजिटल आरोग्य तपासणी किट वितरित करण्यात आले. या किटच्या मदतीने गरोदर माता, स्तनदा माता, नवजात अर्भक आणि लहान मुलांच्या आरोग्य स्थितीवर लक्ष ठेवता येईल. तसेच वेळेवर निदान करून आवश्यक उपचारांसाठी प्राथमिक आरोग्य केंद्रात संदर्भित करता येईल. आरोग्य विभाग, जिल्हा परिषद नंदुरबार यांच्या विनंतीनुसार Centre for Agriculture and Rural Development C A R D Jalna यांच्या माध्यमातून या किटचे वितरण करण्यात आले. या किटमध्ये digital thermometer, digital baby weighing scale, माता व मुलांसाठी वजन मोजण्याचे यंत्र, pulse oximeter, H B N C kit बॅगसह यांचा समावेश होता. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी अकरा वाजता दीप प्रज्वलनाने झाली. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र सोनवणे यांनी भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेडचे आभार मानलेत आणि त्यांच्या सहकार्याने नवापूर तालुक्यातील नऊ प्राथमिक आरोग्य केंद्रांसाठी आवश्यक वैद्यकीय उपकरणे व दोनशे पंचावन्न आशा कार्यकर्त्यांसाठी डिजिटल आरोग्य तपासणी किट उपलब्ध करून दिल्याबद्दल समाधान व्यक्त केले. आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.